बाळाजी लगन नाही आम्ही लागूच करणार की पाठीवर जमिनी कि बांध गिरवलेच लो नेत्या आम्ही पुढे जायचा तू मागे वळो कुमारे साथे बाळाजी लगन तू मागे वळो कुमारे साथे सगळ्यांनी बोला काढायला

logistik, oke, sirkuit siapa, resmi siapa nih, jadi jawab sah, kah kah, apatis nih, suhu video casting, jaring, negeri,

सुरुवात एकोणीश एक्क्याण्णव पहिल्यांदा म्हणून दोन त्यावेळेस राजकारण कुठलं स्थान होतं नव्हतं तर अपक्ष नव्हतं त्यावेळेस आमचं चेन्न होतं ये पक्ष पाणी पण जे काही करायचं ते गाव का गोळ्या आणि एखाद झोपटपट्टी अजूनही मोबाईल मध्ये फोटो असतात झोपडपट्टीचे फोटो असतात दरी गोष्टीचे फोटो असतात तुम्ही एखाद्या पडलं पहिला दोन हजार एकला आपण हजार

to मठात नाही आण कुठ काढले सांगायचं जातोय असे पक्षाशिवाय घर आपल्याला कठरून पाणी कृपयामुळे मी आधी त्याला म्हटलं त्याचे आधीच आहे मी उडीवारी केले नाही नगर त्याच्या पदार कोण करणार मी केला नाही मी फक्त त्या आरक्षण पडलं मी तायच्या पदा केला आरक्षण पडले आणि उमेदवार कोण ठरवायचा नगरात फोन ठरवायचा ते म्हणजे तुम्ही आशा सर, आशा ते ते मी मुंबईत आलो काही समजले ते म्हणते मी केवळ मी तिथं म्हणून मी त्यांना हे म्हटलं नाही की तुम्ही अध्यक्षपदाचा उमेदवार माझ्या पत्नीला द्या मी सांगतो मुंडे साहेब मला म्हटले होते दोन मध्ये आठवत बंधीला म्हणजे

आज आपल्याकडं आला आता आज आपल्याकडं म्हणजे दुरुस्ती असेल घटाची दुरुस्ती असेल एवढ्याच्या रस्त्याची दुरुस्ती असेल एक दोन एक गोष्ट एक दोन एक गोष्ट जी काय आज आपल्याला मिळाली या पक्षामुळे विचार करा

सातार चालेला फेटावलं काय फेटेल ना मला असं वाटतं आमच्या मध्ये लोक आहेत ना त्यांना बाजू वाटून द्याव त्यांच्या बापदांनी जली जोरदार सोडला नाही खूप खूप आकडे कौशल्य आहे कॅमेरेमध्ये खूप कौशल्य आहे कौशल्य

शेता लावला पण गावांच्या हातात सत्ता द्यायची नाही एवढं धोरण जैन जैन